वारकरी साहित्य परिषदेमार्फत वारकऱ्यांसाठी अहोरात्र कार्य करणारी संस्था म्हणून ओळखली जाते. लातूर जिल्ह्यात गेल्या कित्येक वर्षापासून जिल्हाध्यक्ष हरिभक्त परायण श्रीधर धुमाळ महाराज यांच्या नेतृत्वात अनेक वारकरी जोडले असून वारकरी साहित्य परिषदेचे कार्य जोमाने सुरू आहे. निलंगा तालुक्यात तालुकाध्यक्ष नामदेव सिरसल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली वारकरी साहित्य परिषदेचा प्रचार व प्रसार केला जातो आहे. पंढरपूर येथे अध्यक्ष हरिभक्तपरायण विठ्ठल पाटील काकाजी, कार्याध्यक्ष हरिभक्तपरायण माधव शिवणीकर, महिला जिल्हाध्यक्ष चंद्रलेखा गुंडरे आणि इतर प्रमुख उपस्थितीमध्ये वारकरी साहित्य परिषदेचा प्रकाशन सोहळा उत्साहात पार पडला.